इकडे बघा, मॅजिक ऑफ मॅथ्स. बघा, ग-, गणितातली काय गंमत आहे बघा. इथे बघा, eighty one eighty one equal to काय, नाईन इंटू नाईन. हे स्पर्धा परीक्षेत पण हे उपयोगी पडत आहे. हे बघा इथे eighty one equal to you can you can write like this. आपण असं लिहू शकतो, एटी एक्क्याऐंशी बरोबर नऊ गुणिले नऊ. आता मी असं लिहिलं बघा, एट नाईन वन हे काय असणार आहे बघा इथे नऊ इंटू नाईन्टी नाईन, नऊ गुणिले नव्याण्णव, हे असं होत आहे. पुढे बघा, हे टू टाइम्स नाईन आहे, इथं वन टाइम नाईन येते. इथे दोन वेळा नऊ, इथे एक वेळा नऊ. आता दोन वेळा नऊ आलं तर काय असतंय बघा, nine into triple nine nine. नंतर बघा eight nine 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 one, nine into four times nine, चार वेळा नऊ, तीन वेळा नऊ. एक्क्याऐंशीमध्ये येत आहे, दोन असले की एक, तीन असले की दोन, चार असले की तीन. गणितातली गंमत आहे बघा, मॅजिक ऑफ मॅथ्स. का बघा पुढे बघा, फोर टाइम्स म्हणजे काय होईल, नऊ गुणिले नाईन नाईन, किती वेळा नऊ, पाच वेळा नऊ. बघा इथे पुढे आणखी, आता इथे पाच वेळा नऊ असेल तर काय असणार आहे, नऊ गुणिले नऊ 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 नऊ, सहा वेळा. हे परीक्षेमध्ये उपयोगी पडत आहे, स्पर्धा परीक्षा त्याच्यावरती प्रश्न असतो. तर ही बेसिक गोष्ट लक्षात घ्या, याच्यावरती आपल्याला प्रश्न येणार आहे, तो कसा सॉल्व्ह करायचा ते पण बघूया आपण. याच्या याच्या पुढचा आणखी गंमत आहे ती पण तुम्हाला दाखवतो. एट वन एक्क्याऐंशीच्या मध्ये एक एक वाढत आहे, नऊ नऊ, एट ए आठ आणि एकच्या मध्ये नऊ, याच्यामध्ये दोन नऊ, मध्ये वाढत जातं. बघा nine eight zero one equal to ninety nine into ninety nine, नव्याण्णव गुणिले नव्याण्णव बरोबर नाईन एट झिरो वन. आता याच्यामध्ये काय होतं बघा, इथे इथे मध्ये हे करायचं, इन्सर्ट करायचं, nine eight nine zero one equal to ninety nine into triple nine. तर हे परीक्षेत, स्पर्धा परीक्षेत हे उपयोगी आहे, लक्षात घ्या. त्याच्यावरचं आपण उदाहरण बघणार आहे. पुढे nine eight double nine zero one equal to ninety nine into four times nine, चार वेळा नऊ, इथं दोन वेळा नऊ झालं. आता इथे nine eight zero one ninety nine into five times nine. इथे नाईन्टी एट चार वेळा नऊ, इथे सहा वेळा नऊ, दोघांच्या मध्ये नाईन एट नाईन्टी एट आणि झिरो वनच्या मध्ये वाढत जातो. एक दोन तीन, ते पाच असलं की ते तीन, सहा असलं की ते चार. हे बेसिक थिंग्स लक्षात घ्या, म्हणजे स्पर्धा परीक्षेत तुम्हाला हे उपयोग पडणार. Nine nine eight zero zero one equal to nine nine nine, तीन वेळा नऊ गुणिले नऊशे नव्याण्णव असं होतं. इथे झिरो वाढले पहा, आणि इथं इथंही तीन, तीन संख्या, इथे तीन संख्या, इथे तीन संख्या, इथे तीन संख्या. इथं three digit three digit six digit हो गया. इथे सिक्स डिजिट टोटल, सहा अंकी, तीन अंकी, तीन अंकी, सहा अंकी. पुढे nine nine eight nine zero zero one equal to nine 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 into nine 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 nine. Next nine, पुढचं nine eight zero zero one equal to nine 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 into five times nine. पुढे nine nine eight zero one equal to nine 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 into गुणिले सहा वेळा नऊ. बघा, आणि आता पुढचं याच्या पुढचं आहे बघा. आता पुढे काय करता येईल, nine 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 eight zero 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 one equal to हे एट एट टाइम झाला, म्हणजे चार वेळा नऊ गुणिले चार वेळा नऊ.
नमस्कार नमस्कार.
मल्टिप्लिकेशन. परत त्याच्या दोन दोन्हीच्या मध्ये वाढत आहेत दोन. Nine nine eight nine zero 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 one equal to nine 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 into nine nine nine, हे फाय टाइम्स नाईन. चार पाच डिजिट, चार चार डिजिट, पाच डिजिट, नऊ डिजिट टोटल. पुढे नऊ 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 eight double nine zero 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 one equal to nine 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 six six time nine, सहा वेळा नऊ. परत इथे बघा last nine nine eight triple nine करूया आपण, one equal to nine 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 four times nine आणि हे सेवन टाइम्स नाईन, सात वेळा नऊ. बघा, this is the magic of maths. गणितातली गंमत आहे, परीक्षेला उपयोग पडणार आहे. त्याच्यात त्याच्यावरची उदाहरण आता आपण बघणार आहे. आता ह्याच्यावर उदाहरण परीक्षेत परीक्षेत कसं आहे ते बघा. बघा इथे समजा इथं फिफ्टी थ्री असेल, fifty fifty three upon ninety nine, इथे नाईन्टी नाईन आणि इथे गुणिले नाईन्टी नाईन, याची व्हॅल्यू काय? तर काय करता येईल इथं, हे त्रेपन्नचं चोपन्न करायचं आणि इथे नाईन एट लिहायचं. दोन आहे ना, हे काय असणार आहे याचा गुणाकार, हे नाईन एट झिरो वन हे ॲड करायचं म्हणजे झालं एवढं. दुसरं उदाहरण बघा, nine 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 sixty three upon ninety nine into ninety nine, हे काय होणार आहे बघा, नाईन एट नाईन आणि इथं सिक्स्टी थ्रीचं sixty four. This is the answer. आलं लक्षात? पुढे आणखी बघा, पुढचं आणखी six one two upon nine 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 आणि इथे nine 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 into ninety nine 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 असे प्रश्न परीक्षेत विचारलं जातं. तर काय होते बघा, इथं हे तीन आहे, इथं आठ होणार, नाईन नाईन एट नाईन आणि याच्यात एक वाढणार थ्री थ्री टूचं थ्री झालं.
पुढे nine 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 six eight one upon nine nine into nine nine nine. काय होईल इथे? इथलं इथून ये दोन अंकी असेल तर इथं दोन होते, इथं तीन अंकी आहे, थ्री डिजिट, त्यामुळे इकडे असेल nine eight nine nine eight six eight two, वनचं to झालं. मग पुढे काय बघा आणखी याच्यात ते आणखी बघा आता इथे कसं असतं बघा, nine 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 four three
असं किती वेळ बसणार आहे?
five one
सकाळी परत लवकर उठायचंय ना, मुलांना सोडायला जायचंय, दिवसभर गॅरेजमध्ये पण काम करावं लागेल.
nine nine into nine nine nine. आता इथे प्लस असायचे आहे साईन, म्हणजे याचा याचा गुणाकार, याचा याचा गुणाकार किती होणार? नाईन नाईन चार आहे, म्हणजे इथं इथे इथे एट नाईन नाईन आणि zero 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 one plus A four three five one upon ninety nine.
मग मी पण बसते तुमच्याबरोबर इथे.
हे
बाबा, त्या लोखंडाला फोन करून.
हे जाणार आणि हे इथं ॲड होणार, इथं इथं हे होणार एक, म्हणजे उत्तर काय येणार आहे nine
तो तरी फोन उचलायलाच हवा ना.
four three five two answer, answer होणार. अशीच आपण मार्गदर्शन करणार आहे ते फ्रीमध्ये. व्हॉट्सअप नंबर मी तुमचा शेअर करत आहे माझा, मला तुमच्या काही शंका असेल तर तुम्हाला मेसेज करू करू शकता, फक्त मेसेज करा काय असेल तर. नंबर आहे seven zero two zero eight six two one nine three. Free आहे पण मेसेज फक्त करायचा व्हॉट्सअपमध्ये, व्हॉट्सअप नंबर.